Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. अजित मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited या संस्थेला 10 वर्ष पूर्ण झाले असून संस्था सभासद व ठेवीदारांच्या जीवावर संस्था पुढे जात आहे. आम्हाला सारिका घोरपडे यांच्याकडून सातत्याने मार्गदर्शन मिळत असल्याने ही संस्था देखील पुढे जात आहे. सतत ऑडिट वर्ग अ असूनही यंदाही संस्थेने सभासदांना 10% लाभांश वाटप करण्याचा निर्णय घेतला. संस्थेच्या 23 शाखा सुरू आहेत तर 55 लक्ष रुपयांचा निव्वळ नफा यावर्षी संस्थेला झाला आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र हे मध्य प्रदेश व महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये विस्तारलेले आहे, असे अजित मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमॅन अजिंक्य टेकवडे यांनी सांगितले. याप्रसंगी अजित नागरी सहकारी संस्थेचे अध्यक्ष तथा अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचे संस्थापक अशोक भाऊ टेकवडे, चेअरपर्सन विजया टेकवडे, संचालक तर व्हाईस चेअरमॅन प्रवीण भोसले, संचालक पंकज घोणे हे संचालक तर माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम जगदाळे, सानिका टेकवडे, सारिका घोरपडे या प्रसंगी उपस्थित होते. व्यवस्थापक सतीश जाधव यासह सर्व संचालक, सल्लागार, सभासद, शाखा प्रमुख, कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आज अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त उपस्थित सर्वच सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि आपले जे काही कर्मचारी सहकारी आहेत, बंधू आणि भगिनी, अजित मल्टीस्टेटचा जो प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल आणि त्या अहवालाचं वाचन करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
शेअर्सबद्दल सांगायचं झालं तर 31/3/23ला 29 कोटी 16 लाख हे त्या ठिकाणी आपले शेअर्स होते. त्याची वाढ होऊन आता झाले 38 कोटी 91 लाख 500 हे आपले त्या ठिकाणी शेअर झाले. डिपॉझिट बाबत जर सांगायचं झालं तर आपली डिपॉझिटमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे आणि ती वाढ ही साधारण 21.16 टक्केची वाढ आपली या आर्थिक चालू वर्षामध्ये झालेली आहे. आता 31/3/24 रोजी डिपॉझिटचा रक्कम ही झालेली 61 कोटी 34,64,150. दुसरं या ठिकाणी सांगू इच्छितो की लोन्स अँड ॲडव्हान्सेस, म्हणजे आपलं लोनचं जे या ठिकाणी वितरण केलं गेलं आहे ते मागच्या आर्थिक वर्षामध्ये 29 कोटी 60 लाख 59 हजार हे त्या ठिकाणी मागच्या आर्थिक वर्षामध्ये झालं होतं. आणि लोन्समध्ये देखील आपली चांगल्या पद्धतीने लोन वितरण करण्यामध्ये जे आपल्या संस्थेच्या कार्यपद्धतीमध्ये व्यवस्थित पद्धतीने ज्यांना आपण कर्ज वितरण करू इच्छितो अशा प्रकारे आपण त्यांना कर्जाची संधी नवीन उद्योग व्यवसाय उभारणी करण्यासाठी दिली. आणि ह्या चालू म्हणजे ह्या 31/3/24 रोजी कर्ज वाटप झालेलं आहे 57 कोटी 78 लाख 34 हजार हा त्या ठिकाणी कर्ज वितरण झालेला आकडा आहे. शेवट आपण येऊन पाहतो की झालेला नफा 31/3/23 रोजी आपली अजित मल्टीस्टेट ही संस्था ही 40,17,671 रुपयांनी प्रॉफिटमध्ये होती, परंतु त्याच्यात देखील आपल्या ह्या चालू वर्षामध्ये वाढ होऊन 31/3/24 रोजी तो नफा आपला झालेला आहे 55,19,470, म्हणजे जवळपास 38 टक्क्यांनी आपला नफा ह्या 31/3/24 रोजी देखील वाढलेला आहे. आता हे जे काही आकडेवारी मी आपल्याला सांगितले ते आपल्याला गाठण्यासाठी आपण आपल्या समोर जे काही सभासद उपस्थित आहेत त्यांच्या विश्वासार्थामुळे जे आपले अजित मल्टीस्टेटचे खरे खंदेकरी आहेत ते आपण समोर या ठिकाणी सगळे बसलेले आहोत. तुमच्या कार्यपद्धतीने, तुमच्या एकनिष्ठपणामुळे आणि तुमच्या नियमित कामकाजामुळे हा नफा मागच्या आर्थिक वर्षापेक्षा आपण ह्या ठिकाणी वाढवण्यात आपल्याला यश आलं आहे. आणि सन्माननीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे आणि सर्वच व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले डायरेक्टर यांचा जो एकमेकांमध्ये असणारा विश्वास आणि बॉन्डिंग आहे त्याच्यामुळे आपल्याला हा विश्वास, त्यांच्या विश्वासामुळे, त्यांच्या कोऑर्डिनेशनमुळे आपल्याला ही संस्था ग्रोथ करायला खरोखर चांगलं एक आपल्याला पाठबळ.
की इन्स्टंट काम कसं पुढं कोण कमी पडत असेल किंवा कोण व्यवस्थित काम करत असेल त्याला उचललं जातं, काही वशिल्याची गरज लागत नाही. आणि जो कमी कामात कमी पडतोय त्याला मात्र त्याचं डिमोशन केलं जातं, त्याला काहीतरी वेगळे पर्याय स्वतःच्या कार्यपद्धतीमुळे निवडावे लागतात. अशी ही त्या रिलायन्स इंडस्ट्रीजची बिझनेस ग्रोथचा त्यांचा हा फॉर्म्युला आहे. आता योगायोगाने आमचे ताई हे चांगल्या पद्धतीने जिजूंबरोबर त्यांचा सहवास चालतो आणि हा चांगला गुण आमच्या ताईंनी या ठिकाणी घेतलाय. आणि दुसरं एक चांगली गोष्ट म्हणजे ताईचा आपल्याला ह्या ठिकाणी सहवास लागल्यामुळे आता रिलेशन तुम्हाला कदाचित क्लिक होत असेल का नसेल की ते जे साहेबांनी सांगितले गेट पास देण्याची जी पद्धत आहे किंवा ताईंचा असतो काटे मॅडम हे झालं का नाही झालं, का नाही झालं, इन्स्टंट चला काय मॅडम का तुम्ही हे केलंच का नाही, विपुल माळी हसतायत, त्यांना माहिती आहे, त्यांना काही अनुभव त्या ठिकाणी आलेले असतील. तर असा हा बिझनेस वाढीचा जो एक सूत्र आहे तो आमच्या घोरपडे साहेबांकडून ताईंना आलाय आणि ताईंकडनं आपल्याला तो सगळ्यांना मिळाला, याचा आपल्याला खूप लाभ आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं. असं फार काही जास्त बोलत नाही. नेक्स्ट स्लाइडला काय द्यायचं की संस्थेचा अहवाल वाचन झालं, त्याचं प्रगतीपथाचं जे काही आकडेवारी आहे ती आपल्या समोर मांडली. आणि आता मूळ मुद्द्याचा विषय असा की ह्या सगळ्या यशामुळे आपण आपल्या सर्व सभासदांना 10% डिव्हिडंड आपण या ठिकाणी देणार आहोत, अशा प्रकारे मी या ठिकाणी मान्यवरांची परवानगी घेऊन जाहीर करतो. यानंतर आपण सर्वजण ज्या मोलाच्या मार्गदर्शनासाठी थांबलेला आहोत, असं मार्गदर्शन करण्यासाठी मी आपल्या व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी सन्माननीय नितीनजी घोरपडे देशमुख साहेबांना विनंती करतो की आपण आम्हाला सर्वांना संबोधित करावं.
सर्वप्रथम तर मार्गदर्शन हा मुद्दा थोडा बाजूला ठेवा, कारण मी लर्निंग ह्या गोष्टीवर बिलीव्ह करतो. शिकणं, मार्गदर्शन करण्यापेक्षा शिकणं ह्या गोष्टीवर मी जास्त विश्वास ठेवतो आणि इथं बसून तुमच्यातनं पण काही गोष्टी शिकायला मिळेल का हा माझा दृष्टिकोन राहील. दोन तीन गोष्टींवर मी बोलायचा प्रयत्न करेल. एक, ग्रोथ, ग्रोथ is life हे रिलायन्सचे जे फाउंडर चेअरमन श्री धीरूभाई अंबानी यांनी या तत्वावर एक छोटीशी 80-83 साली रिलायन्स इंडस्ट्रीजची सुरुवात केली आहे आणि आज रिलायन्स काय स्तरावर पोहोचले याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल. दुसरा मुद्दा, डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेस ही आमच्या कंपनीची एक व्हॅल्यू आहे. व्हॅल्यू म्हणजे एक मार्गदर्शक जे तत्व असतं, आमचे 5 तत्व आहे, त्याच्यातला एक डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेस हे एक आमचं तत्व आहे. त्या तत्वावर आम्ही काम करतो. त्याचा थोडासा खुलासा करतो. डायव्हर्सिटी अँड इन्क्लुझिव्हनेस म्हणजे आपण जिथे काम करतो त्या भागातले किंवा त्या थोडक्यात देशातले जे सगळे घटक आहेत त्यांना सगळ्यांना सामावून घेऊन काम करायचं. याचा इथं उद्देश डायव्हर्सिटी आणि इन्क्लुझिव्हनेस म्हणजे त्याच्यात काय येतं का महिलांना समावेश करणं कामात, नंतर एक LGBT नावाचं एक कॅटेगरी असते त्यांनाही समावेश करणं, म्हणजे समाजातल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन चालायचं. तर मला इथं बसल्यावर एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली का महिलांचा खूप मोठा समावेश ह्या आजच्या हॉलमध्ये आहे. आमची जी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडची एक उपकंपनी आहे रिलायन्स BP mobility, त्यात मी काम करतो. पेट्रोलियम रिटेलचं त्याचं काम आहे. आमच्या साधारण कंपनीत 1400 ते 1500 लोक काम करतात, सिनियर ते ज्युनियर पासून. आणि त्यात अलीकडे म्हणजे ही डायव्हर्सिटी इन्क्लुझिव्हनेस जो आहे आम्ही 2-3 वर्षापासून प्रयत्न करत करत वाढवतोय. त्यात महिलांचा समावेश करणं हे एक आहे, LGBT, नंतर फिजिकली हँडिकॅप लोक असतील, असे सगळ्या प्रकारच्या लोकांना समावेश करण्याचा प्रयत्न कंपनी करते. पण हे सगळं 2-3 वर्षापासून खूप जोमाने प्रयत्न करूनही आमची महिलांचा जो चेहऱ्यांवर असे भाव आहे का इथे हे काय घडतंय हे समजून घेण्याचा प्रयत्न. काही चेहरे थोडेसे नर्वस आहे, तर असं नर्वस वगैरे राहू नका, थोडंसं मोकळेपणाने मला इंटरॅक्टिव्ह सेशन ठेवण्याचा मी प्रयत्न करेल. तर माझा एक पहिला प्रश्न आहे का मणिपूर बद्दल कोणाला काय माहिती तर उभं करून.
येथील ईशान्येकडील राज्य आहे.
बरोबर.
आणि मागील काही दिवसापासून तिथं जरा अशांतता आहे.
अच्छा, अजून काही माहिती आहे? तो भाग कसा आहे?
तो भाग खूप जंगल म्हणजे खूप असा पहाडी इलाका आहे.
बरं, ठीक आहे. सांगायचा उद्देश असा का मणिपूर हा जो भाग आहे नॉर्थ ईस्ट म्हणतात, उत्तर ईशान्य जसं यांनी सांगितलं तसं तिकडचा भाग आहे. तिथे पोहोचणं खूप अवघड आहे, खूप टोकावर आहे, थोडा थोडा डोंगर आणि बर्फाळ भाग, त्यामुळे तिथं विकास कमी आहे. आपण ग्रोथ बद्दल बोलतोय तर तिथं विकास पोहोचू शकत नाही, खूप मेहनत घ्यावी लागते तिथं, खूप स्ट्रगल आहे प्रत्येक माणसाला. तर हे नॉर्थ ईस्ट मध्ये माझा तो प्रवास थोडा जास्त आहे, तर मी गेल्या 2-3 वर्षात फ्लाईटमध्ये नेहमी बघतो तर साधारण 30 ते 40% जे प्रमाण महिला म्हणजे जनरली असा समज असतो का कुटुंबाची काळजी घ्यायची, थोडा वेळ मिळाला तर अजून एक काहीतरी जोड उद्योग करायचा आणि मग त्या पद्धतीने पुढे चालायचं. पण मेरी कॉम सारख्या व्यक्तीने आज जो जगात तिचं नाव उमटवलेलं आहे तर त्याचं मला नाही वाटत इथं बसणाऱ्यांपैकी कोणीही ग्रोथच्या विरुद्ध दिशेने काम करत असेल. ग्रोथ म्हणजे कसली? स्वतःची ग्रोथ, संस्थेची ग्रोथ आणि आपण ज्या भागात राहतो त्या सगळ्या भागाची ग्रोथ. तर तुम्हाला सगळ्यांना ग्रोथ महिला किंवा कर्मचारी जे हे कोणी 4 वर्षापूर्वी काम सुरू केलं असेल, कोणी 1 वर्षापूर्वी सुरू केलं असेल, कोणी 10 वर्षापूर्वी सुरू केलं असेल, पण ज्या महिलांनी 2 ते 4 वर्षापूर्वी काम सुरू केलं असेल त्यांच्या कुटुंबाची 4 वर्षापूर्वीची स्थिती आणि आजची स्थिती याच्यात फरक पडला असेल, आहे का नाही? तर हा फरक का पडला? कारण महिला या घराच्या बाहेर पडून काम करायला लागल्या आणि स्वतःच्या विकासात, म्हणजे स्वतःच्या काम करतो. रोज किंवा महिना सुरू होताना किंवा आठवडा सुरू होताना एक गोष्ट नेहमी कानावर येते, टार्गेट. ते टार्गेट, जेव्हा तुम्हाला टार्गेट मिळतं तेव्हा काय वाटतं? सर्वप्रथम काय भावना निर्माण होते? हा, मग सर्वप्रथम होतं हे टार्गेट नाही होणार असं वाटतं ना? याचं कारण काय? म्हणजे एक फिअर ऑफ फेल्युअर जे आहे ना, ते एक सायकोलॉजिकल भाग आहे. याचं सर्वप्रथम जर कारण आहे ना, तर आपण नेहमी फायनल रिझल्टचा विचार करतो. का मला जर टार्गेट आहे 100 कोटीचं, तर मी नेहमी विचार करतो 100 कोटी हे जर फायनल रिझल्ट याच्यावर मी विचार करतो. पण त्यापेक्षा जर तुम्ही प्रोसेसचा विचार केला तर 100 कोटी जे टार्गेट आहे ते आउटकम न विचार करतो, प्रोसेस म्हणजे काय? तर जर मला 100 कोटी टार्गेट अचीव्ह करायचं तर माझी पहिली स्टेप काय असली पाहिजे का माझे जे मार्केटमध्ये जे कस्टमर आहे, 100 कोटी लोनची टार्गेट असू शकतं किंवा 100 कोटी डिपॉझिट कलेक्शनचं टार्गेट असू शकतं. तर फर्स्ट स्टेप जे काय आहे का माझ्या मार्केटमध्ये जे कोणी कस्टमर आहे त्या कस्टमरची लिस्ट बनवणं, त्या लिस्टमधनं त्या कस्टमरचं थोडं सॉर्टिंग करणं, का एक ज्याला लो हँगिंग फ्रूट म्हणतात, म्हणजे सहजगत्या तो कस्टमर आपण कन्वर्ट करू शकतो, त्याला टार्गेट करणं. दुसरे कस्टमर असे का जे हाय पोटेन्शियल कस्टमर ज्याला म्हणतात का ज्यांच्याकडं खूप जास्त क्षमता आहे पण ते डिफिकल्ट आहे, पण त्यासाठी मग फॉलोअप लागतो खूप. मग तो
खऱ्या अर्थानं Anusaya multistate multipurpose cooperative society, Ajit multistate credit cooperative society आणि अजित नागरिक सहकारी पतसंस्था या संस्थेतल्या सर्वच आमच्या मान्यवरांच्यासाठी अतिशय मोलाचं आणि महत्त्वाचं मार्गदर्शन आदरणीय नितीनजी घोरपडे साहेब यांनी केलं, त्याबद्दल सगळ्यांना स्वागत केलं. आता आपली चर्चा झाली, त्याच्यामध्ये Anusaya multistate multipurpose cooperative society limited या संस्थेने सुद्धा 10% डिव्हिडंड तिच्या सभासदांसाठी त्या ठिकाणी जाहीर केला. त्याचबरोबर Ajit multistate cooperative credit society या संस्थेने सुद्धा तिच्या सभासदांच्यासाठी 10% डिव्हिडंड जाहीर केला. आता आपण त्याच्यामध्ये या दोन्ही संस्थांच्या सभा पार पाडल्या. आपण आता अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी त्या ठिकाणी पुढची आता आपण त्या ठिकाणी सुरुवात करूया.
मी उरळी कांचनहून आलेली आहे. आमच्या धुमालेबाईंनी आम्हाला इथे आणलेलं आहे. मी बँकेची सभासद आहे. मी आता इतकी एक्साइट झाली आहे. माननीय घोरपडे साहेबांचं जे काही मार्गदर्शन ऐकायला मिळालं. माझा मुलगा सध्या अशाच एका विकास कामामध्ये सामील होतोय आणि आई म्हणून मला काळजी वाटते की हा खरं यशस्वी होईल का, एवढं मोठं पाऊल उचलतोय. तो मला धीर देत असतो, पण आज घोरपडे साहेबांच्या भाषणामुळे मला खूप मोठा धीर वाटलेला आहे आणि मी त्यांचे आभार मानण्यासाठी 2 मिनिटं मागून घेतली की मी खूप खूप आभार. आई म्हणून जी मला जी काळजी वाटत होती, तर मला आता माझ्या मुलाबद्दल विश्वास निर्माण झालेला आहे. धन्यवाद घोरपडे साहेब.